दादा, तुम्ही हसू नका याच्यावर.
नाही नाही, हे काम हो का?
तुम्ही सोडा.
ठीक आहे, सोडा. हात लावू नका तुम्ही, हात लावू नका इथं.
तुम्ही तुम्ही
तुम्ही तुम-
तुम्ही उजनीत नाही ना,
मध्येच पळून जाऊ नका. बसा.
ए, पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग.
बसा खाली, बसा खाली, बसा. दादा, बांगड्या घातल्या तर काय आम्ही?
म्हणून बाहेर का
काही शासनाचं हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण.
ते नाही. हे पहा, आता आपण समजून घ्या. तुम्ही बसा खाली, खाली बसा पण ऐका.
नाईक साहेब कुठे आहेत? कामाचे अर्धवट काम आहे, तुम्ही इकडे पाहणी कसं काय करायला? बाकीच्या लोकप्रतिनिधीला कसं काय बोलवलं नाही तुम्ही? खासदारला कसं बोलवलं नाही तुम्ही? खासदारला का बरं बोलवलं नाही तुम्ही? तुम्ही लोकप्रतिनिधीला अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कशासाठी करता तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
पंप हाऊसला लाईट आहे का?
लाईट नाही, पाणी झालं नाही इथं, तर उद्घाटनाचा काय शो लावलाय?
नाही नाही, आज
हा, तुम्ही इथलंच पाणी वर नेऊन टाकणार का आमचं? नाही नाही नाही, चालणार नाही, चालणार नाही, अजिबात चालणार नाही.
नाही नाही तुम्ही
इथलंच पाणी तुम्ही सिंदफळच्या सिंदफळला टाकणार का?
नाही नाही, ऐका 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 दादा, ऐका.
कुठं आहे उजनीचं पाणी? अजून पंप हाऊसचं काम नाही.
आमचं आमचं आता पाहणीला काय विरोध नाहीये. नाही नाही, ऐका, तिकडं तुम्ही पांघरदरवाडीला जाऊन आला, तिथं काहीतरी पंप हाऊसचं उद्घाटन केलं, तिथं पंप हाऊसचं उद्घाटन, अजून लाईटच नाही, कनेक्शन नाही.
अजिबात चालणार नाही,
अहो अजून लाईट लाईट कनेक्शन नाहीये काही. बरं हो का, हो का, राज राजेंद्र भोजने या नावाच्या व्यक्तीला काल आम्ही बोलून घेतलं होतं, शेतकरी आमच्याकडे आला होता, त्याचा मावेजा सुद्धा दिला नाही यांनी. आज दोन हजार बारा पासून त्याच्या शेतात काम करतात आणि त्याला आज उचलून न्यायला का? काय ही काय दादागिरी आहे काही?
अजिबात चालणार नाही असं.
ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
काय चालणार नाही दादा, तुम्ही हसू नका याच्यावर.
नाही नाही, हे काम हो का, ठीक आहे सोडा.
तुम्ही सोडा, इंटरेस्ट न घ्या.
बस झालं, हे घ्या सर. ठीक आहे, झालं, कळालं तुमचं.
हा,
माईक घ्या, माईक द्या, माईक द्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी चालू आहे.
ठीक आहे, झालं, झालं तुमचं बोलून.
हो, हात लावू नका, हात लावू नका तुम्ही, हात लावू नका इथं.
तुम्ही तुम्ही तुम्ही
ठीक आहे, ठीक आहे, माईक घ्या.
हे तुम्ही तुम
हा तुम्ही उजनीचं पाणी
तुम्ही इकडेही करायचं कामच नाही.
विलासराव देशमुख आणलेला,
नागरिक आहे आम्ही इथले,
किती काम केलं माहिती
विलासराव
मी रहिवासी आहे या
आहे.
विलासराव देशमुखने मंजूर केलेला साहेब, असं म्हणलं का?
बघा, मी मतदार आहे आम्ही.
बरोबर बरोबर.
असं म्हणलं का?
अहो
विलासराव देशमुख साहेबांनी मंजूर केलेलं काम आहे हे.
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
विलासराव देशमुखांनी मंजूर केलेली योजना आहे.
हा हा हा
अ, तुम जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका.
नाही ना, अजिबात
बसा,
ए, पळून जाणाऱ्यापैकी नाही इथं.
प्रस्ताव नाही इथं, प्रस्ताव.
बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून
बसा खाली, बसा खाली, बसा.
कशासाठी आलो इथं?
जाऊ नका, बसा मग.
पळून जायला बांगड्या घातल्या तर काय आम्ही?
म्हणून
बसा.
अहो मला एक उत्तर द्या दादा, एक उत्तर द्या तुम्ही.
आता पीठ पीठ बस, बसा सांगतोय, बसा, बसा हो, मला बोलू द्या आधी.
तुम्ही उत्तर द्यायचं कारण नाही, मला अधिकाऱ्यांनी उत्तर देऊ द्या.
खाली बसा पहिलं,
आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर जावा, अधिकारी बाहेर आहेत, अधिकारी बाहेर आहेत, बाहेर.
अरे बाहेर जा म्हणायचं काम नाही. काही शासनाचं हे
बाहेर का बरं?
ठीक आहे, बसा बसा.
करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण का?
ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं, तेव्हा तिथे भेटा.
असं नाही चालणार.
ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
कोण नौटंकी करताय आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे, वयाच्या लहान आहे ना म्हणून बसा, बसा, बसा सगळे.
अरे नाही म्हणून असं नाही ना.
हे झालं ना यांचं बोलणं ऐकलं तुम्ही, रेकॉर्डिंग झालं ना,
बसा हो, बसा बसा.
हे कालपासनं
अर्ध दोन हजार बारा पासून शेत वापरलंय, त्याला एकही नोटीस न देता. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, त्याला आज गायब केला यांनी सगळ्यांनी मिळून, त्याला इथं येऊ दिलं नाही. मी त्याची काल मुला त्यांनी मुलाखत घेतली पेपर, हे रुपेश डोलारे, तुम्ही पत्रकार आहेत, त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज इथं पत्रकार आहेत ते.
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांत. आता
एवढा मोठा कार्यक्रम घेता तुम्ही, काय गावात मला
अहो आज म्हणजे आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे हा.
कसला कार्यक्रम?
कशाचा कार्यक्रम?
बसा, मग कळेल तुम्हाला.
नाही नाही आम्हाला बस नाही नाही आम्हाला बसायची गरज नाही तुमच्यात.
तुम्हाला हे माहित नाही की कार्यक्रम काय. बसा ना शांत. तुम्ही
मध्ये साड्या वाटल्या कार्यक्रम लावला इथं.
तुम्ही राजकीय नाटक करू नका.
नाही नाही, राजकीय काय.
ठीक आहे.
नाही नाही पिंटू,
चला चला ना.
आता आजचं
चला, आपण आपलं बोललो ना, आपले नाही नाही नाटक म्हणू नका तुम्ही, नाटक म्हणू नका.
आपलं झालं नाटक, आता जायला हरकत नाही. हे पहा, आता आपण समजून घ्या.
काय अधिकार आहे तुला नाटक म्हणायचा?
मग बसा खाली, खाली बसा, मन ऐका पूर्ण.
अधिकार नाही तुम्हाला. का बसायचं नाही? आम्ही उभारू इथं.
उभं राहा ना, मग नाटक नाही करायचं.
हा मग तुम्ही तिकडे पाठीला, आम्ही पण तुळजापूरच्या पाठीला. हा, ते सांगू नका आम्हाला.
हो माहिती आहे, हो बरोबर आहे. ठीक आहे, आता बसा. पत्रकार बांधवांना विनंती आहे, हे जे आता ज्या कामासाठी आपण आलोय ते समजून घ्या.
चालू आहे, आमची नौटंकी नाही, तुमची नौटंकी आहे.
बसा आपण. आजची आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा तुम्ही साधारण जे काही गैरसमज आहेत या पूर्ण विषयाच्या बाबतीत ते स्पष्ट तुम्हाला समजावे यासाठी हा कार्यक्रम आहे. साधारण एक वर्षापूर्वी या योजनेचं काम जे आहे ते आपण सुरू केलं होतं. आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी ही योजना अतिशय महत्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की एकवीस टीएमसी पाणी कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं मराठवाड्याला मिळावं म्हणून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अतिशय ताकदीने शर्तीचे प्रयत्न केले होते. कॅबिनेट मीटिंगमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी अतिशय कडक भूमिका घेतल्यामुळे ती मंजुरी मिळाली होती. इतरांनी मदत केली बरोबर आहे, परंतु प्राधान्याने सर्वांचा रोष स्वीकारून हा निर्णय करून घेण्याचं काम हे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. बाकीच्यांची मदत होती, परंतु मूळ काम जे आहे ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. फाईल जर आपण काढली तर मग त्या फाईलच्या एकवीस टीएमसीच्या फाईल.